हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, मागे अनुभव शेअर केले होते मुलांचे जॉबचे दोन्ही लागल्याचे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, हो. तर त्यावेळी बोलली होती की अनुभव बरेच आले पण शेअर नाही केले मी.
अच्छा. हां, हां, हां.
हां, तर आता मी शेअर करते आज आतापर्यंत.
हं. हां, कुठून बोलताय ताई तुम्ही?
हां, मी नागपूरवरनं.
कुठून बोलताय? बरं, नाव सांगायचंय?
नाही, तुम्हाला म्हणजे आलेलं असेल ना?
बरं.
हां, हां, हां.
हां, आलंय. हां.
म्हणजे मी प्रत्येक तुमचा अनुभव ऐकते आणि माझे कमेंट्स करते.
हां, हां, हां. हां.
हो बोला.
<chuckles>
आणि तेच म्हणजे जवळपास 4 वर्ष होत असेल कदाचित, म्हणजे 3-4 ह्या सेवेत आली.
हां. हां, हां.
त्या कोरोनापासून म्हणजे कोविडमध्ये नाही का तारक मंत्र ऐकायची. तारक मंत्राची शक्ती तर खूपच आहे म्हणजे.
हो, हो.
हां, तेच सगळ्यांना कोरोना झाला होता.
हो, खरं आहे.
तर माझ्या मिस्टरांचे फक्त एकटे तेच आम्हाला नेत होते दवाखान्यात सगळीकडे.
हं.
पण त्यांची जेव्हाही टेस्ट केली निगेटिव्ह यायची.
हं. अच्छा, हां.
हो, म्हणजे तेच एक तारक मंत्र मी सकाळ संध्याकाळ लावायची तेव्हाच फक्त असं ऐकलं होतं की तारक मंत्र म्हणजे ऐकायला छान वाटत होतं की नाही.
हो, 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 हो.
हां, हां. हां, तेच मग नंतर तुमचे अनुभव ऐकत गेली, त्याच्यावर नंतर कळायला लागलं की सेवा कशी करायची वगैरे.
<chuckles> हो, हो.
मग ते नित्यसेवा माझ्याकडे फोटो वगैरे नव्हता, मग स्टिकर आणून लावलाय आणि करायला लागली मग.
हां. अच्छा. हां, हां.
हां, नित्यसेवा करायला लागली.
हां.
त्याच्यानंतर मग असं ऐकलं की म्हणजे आपली गुरुची शक्ती, औदुंबराचं झाड माझ्या घरी अंगणातनं बाहेर आपोआप निघालं कॅरीमध्ये.
हां. बापरे!
हो, म्हणजे ते आपली चाफ्याचं झाड आहे माझ्या घरी गेटच्या बाहेर होतं. तर त्याच्यामध्ये कॅरीचा जो चौकोन असतो ना, तर त्याला अशी क्रॅक गेलेली होती.
हां, हां, हां. हो, हो, हो.
त्याच्यातनं तर माझ्या मनात असाच विचार आला.
हं.
म्हटलं हे झाड कुंडीमध्ये आतमध्ये निघालं असतं तर आपण कसं पूजाही करू शकतो. इथं म्हटलं गाय वगैरे खाऊन टाकेल बाहेर.
बरोबर. हां.
एवढंसं असं निघालेलं म्हटलं आधी माहीत पण नव्हतं की मला हे औदुंबराचंच आहे.
हां, हां, हां.
असंच मनातच बोलली आणि मग 8 दिवसांनी माझ्याकडे कुंड्यांमध्ये बघते तर काय माडी येत होतं. त्याला म्हटलं हे झाड कशाचं निघालंय? तर तो म्हणाला मॅडम हे तर औदुंबराचं झाड आहे.
हां.
म्हटलं बापरे, मला एवढा आनंद आणि इतकं फ्रेश झाड असं अगदी आपोआप.
अय्या! वाह!
म्हणजे मला एवढा आनंद म्हटलं आजपर्यंत मला इतके वर्ष झाले मी एवढे <laughs> करते, कधीच माझ्या घरी झाड नाही बघितलं.
किती छान. <chuckles>
म्हणजे या सेवेत आल्यापासून म्हटलं असं ऐकलं होतं की म्हणजे जे हे असते.
हो, हो. येतातच अनुभव ताई.
हो. आणि मग नंतर आंब्याच्या झाडांची एक कुंडी आहे त्याच्यामध्ये निघालं.
आपण सेवेत आल्यावर येतातच.
नंतर एलोवेराच्या झाडामध्ये असे माझ्याकडे 3 झाडं आणि मी आता म्हणजे छान पूजा पण करते आणि छान म्हणजे वाटत.
किती भाग्यवान ताई तुम्ही एवढे 3-3 झाडं.
<laughs> नाही आता स्वामींची कृपाच अशी म्हणजे की हो तेच ना.
बरोबर.
त्याच्यानंतरही मग अजून अनुभव खूप येत गेले. माझ्या घरी काम सुरू होतं, तर एवढं आभाळ भरून आलेलं होतं, गडगडाट अंधारून आणि घराचं म्हणजे आपलं हेच थोडं काम सुरू होतं.
हां, हां. हं. हां, हां, हां.
तर फ्लोरिंगचं. तर म्हटलं बापरे, आता हे पूर्ण मटेरियल चाललं जाईल वाहत.
हं. हां. हां.
अशी स्वामी म्हणजे बसली मंदिरासमोर, म्हणजे विनंती केली, म्हटलं स्वामी काहीतरी करा तुम्ही चमत्कार, अशक्य शक्य करतील स्वामी.
हं. <chuckles> <chuckles>
मग म्हटलं अगरबत्ती लावली. थोड्या वेळाने बघते तर काय मॅडम पूर्ण म्हणजे उजेड ऊन पडलं अचानक.
बापरे! बघा.
म्हटलं बापरे, म्हटलं स्वामी खरोखर म्हणजे अगदी म्हटलं म्हणजे हेच वाटलं की बापरे खरंच स्वामी आहे.
हो. किती बघा, किती ना.
आपण म्हणतो ना की स्वामी तुम्ही आहे का <laughs> सोबत.
हो, हो, हो.
आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या म्हणजे आता शहारे येते, तुम्हाला अनुभव सांगते धनत्रयोदशीच्या दिवशीचा.
<coughs> हां, हां.
तर आपण दिवाळीची साफसफाई करतो ना, हा, तर त्या दिवशी मग असंच लाकडी कपाट होतं माझ्याकडे, तेच असं आम्ही इकडे तिकडे, माझा मुलगा हा छोटा आणि तोच त्याचा नाही का जॉब लागला, म्हटलं आम्ही दोघं मिळून करत होतो, इकडे तिकडे धुवत होतो, हे करत होतो.
हो, हो. हां, हां. हां, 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 हां. बरोबर.
आम्हाला काहीच माहिती नाही, मी पाणी टाकलं, काहीच नाही टाकलं, म्हणजे तोपर्यंत काहीच नाही. आम्ही जवळपास अर्धा तास नंतर थोड्या वेळाने माझी बाई आली आणि भांडत तिला म्हटलं आपण हे तू कपाट थोडं सरकू लाग मला पुढे, आणि मी ते वरती केलं तर त्याला म्हणजे खाली कापड म्हणून मी मॅडम हात घातला ताई, तर मला ना एकदम असं हाताला नरम लागलं.
हां. हां, हां. हां.
मी असे लगेच हात काढला, म्हटलं बापरे इथे काहीतरी म्हणजे आपण म्हणतो ना उंदीर वगैरे आहे.
अरे बापरे! हां.
मग नंतर तिला म्हटलं चला आपण हे कपाट थोडं पुढे सरकू, बघते तर काय आतमध्ये एकदम सापाने असं तोंड बाहेर काढलं.
हो, हो, हो. अय्या साप कसं काय आला तिथे?
हो, काय माहिती कुठून आला काय, आणि कुठंच काही जागा नव्हती, छिद्र नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बाई गं!
आणि बापरे म्हटलं. मग नंतर मग आम्ही लगेच सर्पमित्राचा नंबर घेतला आणि फोन केला, तर तो म्हणाला मी येतोय अर्ध्या तासात.
हां. हां.
आणि त्यांनी बघितलं तर बापरे म्हणे, हा तर म्हणजे धनत्रयोदशी होती त्या दिवशी, म्हणजे हा तर कोबरा आहे आणि 6 फूट लांब होता.
हां. बापरे!
आजपर्यंत कधीच माझ्या घरी म्हणजे आता जवळपास 20 वर्षात कधीच साप नाही बघितला. म्हटलं एकदम अंगावर शहारे आले.
बापरे!
म्हटलं मला एकदम सकाळचं स्वप्न म्हणजे शब्द आठवला की मी असंच स्वामींजवळ म्हणजे बोलली होती की धनत्रयोदशीला आपण घेतो ना काहीतरी.
हो. हं. हं.
मी म्हटलं स्वामी मी आज ना तुमची मूर्ती आणल, तुम्ही आहे का, म्हणजे माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते का, आज तुम्ही काहीतरी प्रचिती द्या.
हो, हो, हो. हं. हां.
हा शब्द मी म्हणजे बोललेलं मला आठवलं की स्वामी तर नसेल दर्शन दिलं <laughs> म्हणजे, आणि याच रूपात दर्शन देतात.
बरोबर. हां. <chuckles> खरंच स्वामींनीच दिलं.
आणि म्हणजे विशेष म्हणजे अर्धा तास तो सर्पमित्र येईपर्यंत आम्ही त्याच्याकडे बघत राहिलो, त्याने काहीच हालचाल नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हो.
आणि ते आले आणि पकडलं आणि घेऊन गेले.
बापरे!
तेही म्हणत होते बापरे म्हणे एवढा म्हणजे कोबरा जातीचा साप म्हणजे इतका वेळ राहिला कसा तुमच्याकडे आहे ना.
हो. हो, तेच. हां.
म्हटलं बापरे, <laughs> म्हटलं तेव्हा स्वामींना म्हटलं बापरे म्हणजे या रूपात तुम्ही दर्शन दिलं, पण मी तर खूप म्हणजे घाबरलेली होती पण, आणि आम्ही हे पण राहिलो की म्हणजे शांत बघत राहिलो.
हं. हां. <chuckles>
असं एक ते पण एक शक्ती दिली की असं पळालो नाही आम्ही बघून.
बरोबर. हो, तेवढी शक्ती दिली ही फार मोठी गोष्ट.
हा, तेच म्हटलं स्वामी तुम्ही, मी म्हटलं होतं की तुम्ही म्हणजे या माझ्या घरी अजून काहीतरी प्रचिती द्या सोबत असल्याची तरी.
हं. हां, हां, हां.
आणि मग तेच आपलं म्हणते ना मनात असं थोडं तेच की चालू होतं की कसा निघाला असून काय, तेच तेच मग सुरू होतं.
बरोबर, हो.
तर एक म्हणजे ह्या पौर्णिमेच्या दिवशी नंतर जी आली, मला अचानक सकाळी स्वप्न पडलं आणि तो साप दिसला स्वप्नात, आणि त्याचे 3, ते नागाचा जो फन असते त्याचे 3 बाळ झाले, असं दत्ताचं हे दिसलं मला.
हां. हां. हो, हो. बापरे! हां. बघा ओ! अरे वाह!
आणि म्हणजे मी असं लाड केले आणि ते अदृश्य झाले. म्हणजे माझ्या अंगाही आत्ताही शहारे आहेत.
हो.
म्हणलं बापरे, म्हणजे माझ्या मनातलं ती शंकाच की नाही हे दत्त रूपात स्वामीच आलेले होते.
हो ना. हां. खरंच, खरंच.
अरे म्हणजे खूपच म्हणजे जेव्हा आपल्या मनात असे येते ना काही काही, असं असं का झालं असेल, असं का झालं असेल, तेव्हा मग आपण तारक मंत्र म्हणते किंवा हे 3 अध्याय वाचते, तेव्हा त्याचं उत्तर मिळते लगेच असं वाचतं.
किती सुंदर. हो, हो, हो. बरं. हो, खरं. ते वाचतो तेव्हा कळतं. हे बरोबर आहे.
हा, की आपण असं काही काही गोष्टी आहे ना, हे असं का झालं असेल, तर का झालं होतं त्याचं उत्तर बरोबर आपल्याला तेव्हा ते स्वामी बरोबर आणून देतात असे की कळवतात.
हो. हं, खरं आहे.
म्हणजे खूप जीवन बदलून गेलं अगदी स्वामी सेवेत आल्यापासनं खूप असे बरेचसे तेच म्हटलं आता ताईला अनुभव सांगावे आम्ही बरेचसे असे.
किती छान म्हणजे हो. <chuckles> हां. <chuckles> खूप छान ताई.
आम्ही दुसरी दत्त जयंतीला आम्ही शेगावला गेलेलो होतो, तर आपण म्हणतो ना की जाताना की आपला प्रवास सुखाचा होऊ दे, स्वामी सोबत चला, सोबत या.
हां, हां. हो, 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 हो.
मग आम्ही शेगावला गेल्यावर तिथे रात्री थांबतो थोडा, म्हणजे दरवर्षीच जातो शेगावला आणि मुक्काम करतो आनंदविहारमध्ये.
बरोबर. हां, हां, हां. बरोबर.
मग आम्ही जशी गाडी लावली आणि उतरलो, बाजूला गाडी होती त्याच्यावर श्री स्वामी समर्थ लिहिलेलं.
हो.
म्हटलं बापरे स्वामी आहे सोबत.
अरे वाह!
नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो, मग गाडी जेव्हा काढतो तेव्हा बाजूला जी गाडी होती त्या गाडीवर पण म्हटलं खरंच आहे स्वामी सोबत आहे आपल्या.
हं. हां. स्वामी आहेत, आहेत. खरंच.
खूपच म्हणजे आल्यापासून एवढी शक्ती आणि खूपच जीवनच अगदी बदलून गेलं स्वामी सेवेत आल्यापासून.
खरं, खरंच आहे.
खूप छान छान म्हणजे अनुभव देतात आहे स्वामी.
मी शेअर करते हां ताई.
हा ताई, धन्यवाद ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.